पुष्य नक्षत्र हे नक्षत्रांमध्ये सर्वात श्रेष्ठ नक्षत्र मानलं जातं. या नक्षत्राला नक्षत्रांचा राजा असं म्हटलं जातं, कारण या पुष्य नक्षत्राचं स्वतःचं असं खास महत्त्व आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो आणि हा दिवस आपल्या हिंदू धर्मात अतिशय शुभ मानला जातो. यावेळी गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री एक वाजून तीन मिनिटांपासून ते उत्तर रात्री सात वाजून बारा मिनिटांपर्यंत गुरुपुष्य योग राहील. या वर्षातला म्हणजे दोन हजार तेवीस मधला हा शेवटचा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. आणि विशेष योगायोग म्हणजे या दिवशी मार्गशीर्ष गुरुवार आणि गुरुपुष्यामृत हे दोन्ही एकाच दिवशी असल्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलं आहे. आणि विशेष म्हणजे गुरुपुष्य योगावर आणि मार्गशीर्ष गुरुवारी सुद्धा माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्यामुळे हा दिवस घरात सुखशांती आणण्यासाठी, बरकत निर्माण करण्यासाठी किंवा आयुष्याचं सोनं करायचं असेल तर या दिवसासारखा दिवस नाही. त्यामुळे हा दिवस चुकवू नका, कारण या शुभयोगावर तुम्ही कोणते उपाय किंवा सेवा केली तर याचं फळ आणि यश तुम्हाला नक्कीच मिळेल. लक्ष्मी प्राप्तीसाठी तर हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरातील लक्ष्मी कायम टिकून राहण्यासाठी घरातील स्त्रियांनी कोणकोणती कामे किंवा कोणते उपाय करायचे आहेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्योतिषशास्त्रानुसार पुष्य नक्षत्र हे सत्तावीस नक्षत्रांपैकी एक महत्त्वाचं नक्षत्र आहे. सर्व योगांमध्ये गुरुपुष्य योग खास मानला जातो. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि घरातील स्त्रिया प्रत्येक गुरुवारी श्री माता लक्ष्मीची पूजा मांडत असतील, कथा वाचत असतील, ऐकत असतील. आतापर्यंत दोन गुरुवार झालेले आहेत आणि येणारा अठ्ठावीस डिसेंबरला तिसरा गुरुवार असणार आहे आणि योगायोगाने या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा तयार झाला आहे. हा शुभयोग मानला जातो. या शुभयोगात केलेले कोणतेही कार्य यशस्वी होते अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी अनेक लोक गुरुपुष्य योगात आपले नवीन कार्य सुरू करतात. या गुरुपुष्य योगावर काही विशेष उपाय केल्याने माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि जीवनातील सर्व संकटे नष्ट होतात. तर या दिवशी मार्गशीर्षातला गुरुवार असल्याने आपण योगायोगाने या शुभयोगावरती माता लक्ष्मीची पूजा तर करणारच आहोत, पण त्याबरोबरच आपण काही इतरही कामे केली तर आपल्याला त्याचं शुभ फळ, त्याचे परिणाम नक्कीच बघायला मिळतील. तर या दिवशी घरातील स्त्रियांनी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्या अंगणाची नेहमीप्रमाणे साफसफाई करून घ्यायची आहे. फक्त घरातील साफसफाई किंवा घरातील फरशी पुसणं हे आपण आदल्या दिवशीच करायचं आहे, कारण गुरुवारच्या दिवशी आपण फरशी पुसत नाही हे बऱ्याच जणांना माहिती असेल. जर गुरुवारच्या दिवशी साफसफाई, फरशी पुसणं किंवा केस धुणं अशी काही कामं केली तर आपला गुरुग्रह कमजोर होतो. त्यामुळे आयुष्यात मनशांती मिळत नाही, वैवाहिक सौख्य मिळत नाही, कुटुंबात सुखशांती नांदत नाही. त्यामुळे अशी काही कामं करणं गुरुवारी टाळलं जातं. त्यामुळे आपण सर्वांनी गुरुवारच्या आदल्या दिवशी घरातील फरशी पुसायची आहे.
घराचा मुख्य दरवाजा, उंबरठा आणि घरातली साफसफाई ही सर्व कामे आपल्याला बुधवारी करायची आहेत. आणि गुरुवारच्या दिवशी सकाळी मात्र तुम्ही आंघोळ केल्यानंतर सर्व घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, त्यामुळे आपलं घर पवित्र होऊन जातं. त्यानंतर आपण मुख्य दरवाजावरती ओल्या गंधाने स्वस्तिक आणि दोन्ही बाजूला दोन दंडक काढायचे आहेत, कारण हे सर्व आपण लक्ष्मी मातेच्या आगमनासाठी करत आहोत. स्वस्तिक हे आपल्या हिंदू धर्मात अतिशय शुभ मानलं जातं. स्वस्तिकमध्ये अनेक देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे बाहेरून येणारी नकारात्मकता सुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे असं स्वस्तिक काढून स्वस्तिकची सुद्धा हळद, कुंकू, अक्षता, फुलं, धूप, दीप ओवाळून पूजा करायची. त्यानंतर उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र आणि पाणी मिक्स करून त्याने तुम्ही उंबरठा आपला सारवून घ्यायचा आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदते, घरातील नकारात्मकता दूर होते, घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, तसेच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे नकारात्मक विचार यांपासून संरक्षण होते, म्हणून हळदीचं लेपन करावं. आपण अशा शुभ दिवशी असे काही छोटे छोटे उपाय केले तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहते, तिचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती सदैव राहतो, कुटुंबात प्रेम एकोपा टिकून राहते. लेपन केल्यानंतर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावलं काढायला विसरायची नाहीत. त्यावरती हळदी कुंकू वाहून उंबरठ्याची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची. या ठिकाणी बघा मी कमळ सुद्धा काढलेला आहे, कारण माता लक्ष्मीला कमळ अतिशय प्रिय आहे. लक्ष्मीचं आसन कमळ आहे, त्यामुळे इथे मी कमळ सुद्धा काढलेला आहे. ज्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो तो दिवस ज्योतिषातील सर्वात दुर्मिळ आणि सर्वोत्कृष्ट योग मानला जातो. जर या दिवशी तुम्हाला कोणताही नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर या दिवशी तुम्ही अवश्य करा, त्यामुळे तुम्हाला लक्ष्मीची विशेष कृपा मिळेल आणि सर्व कामे सहजपणे पूर्ण होतील, तुम्हाला त्या व्यवसायात यश नक्की मिळेल. हा दिवस संपत्ती, आनंद आणि समृद्धीचा कारक मानला जातो, त्यामुळे या दिवशी सोने, चांदी, घर आणि वाहन खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी इतर तुम्ही कोणतंही शुभ कार्य करू शकता, पण या दिवशी विवाह तेवढा वर्ज्य सांगितला आहे, कारण राम आणि सीतेचा विवाह या शुभ योगावरती झाला होता, तेव्हा त्यांना चौदा वर्षांचा वनवास भोगावा लागला, त्यामुळे या दिवशी विवाह करणं वर्ज्य सांगितलं आहे. गुरुपुष्यामृत योगावर जर सोने खरेदी केले तर सौख्य प्राप्त होते, मौल्यवान वस्तूची खरेदी केली तर ती चांगली टिकते, सुख देते. या शुभयोगावर मंत्र साधना केली तर ती फलदायी होते, सिद्ध होते, किंवा पवित्र नदीमध्ये स्नान केलं तर महान पुण्याची प्राप्ती होते, अशी लोकांची श्रद्धा आहे. किंवा या दिवशी तुम्हाला देवघरातील एखाद्या देवाची मूर्ती घ्यायची असेल किंवा देवघरातली कोणतीही वस्तू घ्यायची असेल तर ती तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि यातील तुम्हाला काहीच घ्यायचं करायचं नसेल तर निदान गुरुपुष्य योगावर नीती, प्रामाणिक, उद्योगी, निर्व्यसनी राहण्याचा संकल्प करून कृतीत आणून आपल्या आयुष्याचे सोने तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर अशा या गुरुपुष्यामृत योगाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. आपण माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन, पावलं, स्वस्तिक, रांगोळी असं सर्व केलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण सुद्धा लावू शकता. आंब्याची पाने माता लक्ष्मीला आकर्षित करतात असं म्हणतात, त्यामुळे या पानाचं तोरण तुम्ही जमलं तर अवश्य लावा. तर मग सकाळची नित्यकामं झाल्यानंतर आपण मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडतो तेव्हा आपल्याला सर्वात प्रथम शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मग पूजेला सुरुवात करायची आहे. या पूजेमध्ये तुम्ही लक्ष्मी मातेचा आणि विष्णू नारायणांचा फोटो असेल तर अवश्य मांडा, कारण माता लक्ष्मीला सर्वात जास्त काय प्रिय आहे तर माता लक्ष्मीला सर्वात जास्त विष्णूची सेवा प्रिय आहे. ज्या ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. त्यामुळे जर तुम्हाला लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर ही पूजा संपूर्ण मांडून झाल्यावरती, कथा आणि आरती झाल्यावरती आपल्याला शेवटी ओम नमो भगवते वासुदेवाय हा विष्णूचा अकरा वेळा मंत्र म्हणायचा आहे. पूजेसमोर बसून हात जोडून मनापासून विष्णूचा अकरा वेळा मंत्र जप केला तर लक्ष्मी नक्की प्रसन्न होते, कारण लक्ष्मीला विष्णूची सेवा अतिशय प्रिय आहे. या पूजेमध्ये जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ते श्रीयंत्राची सुद्धा मांडणी करायची आहे. आणि जरी तुमच्याकडे नसेल, तुम्हाला घ्यायचं असेल तर हा गुरुपुष्यामृत योग अतिशय शुभ दिवस आहे, या दिवशी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. श्रीयंत्र पूजेमध्ये मांडण्यापूर्वी श्रीयंत्रावरती सुद्धा शुद्ध पाण्याचा पंचामृताचा अभिषेक करायचा. अभिषेक करताना तुम्ही लक्ष्मीचा एखादा मंत्र म्हणू शकता. आणि त्यानंतर श्री माता लक्ष्मीची सर्वात जास्त आवडती सेवा म्हणजे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करणे. सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण करत तुम्हाला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. आणि जरी तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही त्यावरती कुंकुमार्चन करू शकता किंवा अन्नपूर्णेच्या मूर्तीवरती तुम्ही करू शकता. टाक असेल देवीचा तर त्यावरती सुद्धा करू शकता किंवा काहीच नसेल तर सुपारीवरती सुद्धा तुम्ही माता लक्ष्मी समजून त्यावरती सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. घरात लक्ष्मी स्थिर राहावी पण ती कमी नको व्हायला, वाढ झाली तर अतिशय उत्तम. त्याबरोबर घरात सुखशांती समृद्धी नांदावी यासाठी आपण या लक्ष्मीप्राप्तीच्या सेवा करत आहोत. मार्गशीर्ष गुरुवारी सुद्धा आणि गुरुपुष्य योगावर सुद्धा लक्ष्मीची सेवा केली जाते, पूजा केली जाते, त्यामुळे हा दिवस अत्यंत खास असणार आहे. त्याचबरोबर पूजा झाल्यावरती तुम्ही महालक्ष्मी अष्टकम, विष्णू गायत्री मंत्र, अकरा वेळा विष्णूचा मंत्र, श्री सुक्तमचं पठण, कनकधारा स्तोत्र हे सर्व पठण करू शकता, श्रवण करू शकता. यामधील तुम्हाला जेवढं म्हणणं शक्य असेल तेवढं नक्कीच पठण करा, याचं तुम्हाला नक्कीच फळ मिळेल आणि लक्ष्मी देखील प्रसन्न होईल. त्याचबरोबर तुमच्याकडे कवड्या असतील तर पिवळ्या कवड्या या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे त्या कवड्यांची सुद्धा तुम्हाला या पूजेमध्ये पूजा करायची आहे. यावेळी सुद्धा तुम्ही एखादा लक्ष्मीचा मंत्र म्हणू शकता. कवड्या या माता लक्ष्मीला आकर्षित करतात, माता लक्ष्मी या कवड्यांमुळे खेचली जाते असं म्हणतात, त्यामुळे तुमच्याकडे कवड्या असतील तर त्याचा पूजेमध्ये नक्कीच समावेश करा. अशा काही लक्ष्मीकारक वस्तू आपण या पूजेमध्ये ठेवल्या किंवा अशा या शुभ दिवशी जर यांची पूजा केली तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहते.
पण त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरातील वातावरण शुद्ध शांत असावं. घरामध्ये वादविवाद भांडणे अजिबात करू नयेत. कोणाला शिवीगाळ शिव्याशाप अजिबात देऊ नये. घरातील वातावरण प्रसन्न ठेवावं. जास्तीत जास्त माता लक्ष्मीची सेवा करावी. या दिवशी मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करावा. या दिवशी माता लक्ष्मीला लक्ष्मीच्या आवडीचा नैवेद्य शक्यतो खीर किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी त्याचबरोबर तुळशी समोर सुद्धा शुद्ध देशी गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. त्याचबरोबर या दिवशी आपण आपल्या किचनमध्ये सुद्धा स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे आणि गॅस शेगडी साफ करून सुद्धा गॅसची सुद्धा या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. कारण सध्या धकाधकीच्या जीवनात आपल्याला अशा गोष्टी करणं शक्य होत नाही, तर अशा शुभ दिवशी तरी का होईना आपण गॅस शेगडीची पूजा केली पाहिजे. ही पूजा अन्नपूर्णेची पूजा आहे, ती आपल्याला कधीही अन्नधान्याची उणीव भासून देत नाही आणि अग्निदेवतेच्या कृपेने रुचकर जेवणाची तर चव आपल्याला चाखायला मिळतेच. म्हणून शेगडी स्वच्छ करून त्याभोवती सुंदर रांगोळी काढून हळदी कुंकू वाहून आपण अन्नपूर्णेची पूजा करायची आहे. यावेळी अन्नपूर्णेचा मंत्र किंवा स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. तहानलेल्याला पाणी आणि भुकेल्याला अन्न देण्यासारखे दुसरे पुण्यकर्म नाही. आपल्या घासातला घास काढून देण्या इतका किंवा दुसऱ्यांसाठी दोन हात मदत करण्या इतका मनाचा मोठेपणा आपण दाखवला तर आपला आनंद अक्षयी राहील, यात वादच नाही. म्हणजे या दिवशी तुम्हाला शक्य होईल तितके चांगले कार्य करा, त्याचं अक्षय पुण्य तुम्हाला लाभतं. तसंच सर्व देवांना स्वच्छ पाण्याने पंचामृताने सुद्धा स्नान घाला. गॅस शेगडी बरोबरच आपल्याला या दिवशी मार्गशीर्ष गुरुवारी अन्नपूर्णा मातेची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला आयुष्यात अन्नधान्याची कमतरता कधीही भासणार नाही आणि अन्नपूर्णेचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे दोन्ही योग एकत्र आल्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणि या दिवशी काय काय केल्याने तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होऊ शकते याबद्दल माहिती सांगितलेली आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.